Hi, good morning friends. तर तुम्हाला तर माहिती आहेच, ठीक आहे, आलीच का लगेच येतेच
येऊ का? पारुशी दिसते ना?
नाही सर. तर तुम्हाला तर माहिती आहेच, काल आपलं chandragrahan होतं, lunar eclipse. तर हे भारतात दिसणारं, म्हणजे मी मला जसं कळतंय तसं तर हे पहिलं chandragrahan होतं की जे मी पूर्ण चंद्र पूर्ण झाकला गेला पृथ्वीच्या सावलीने आणि पुन्हा ते ओपन झाला. तर ते मी त्याचे काही शॉर्ट्स घेतले रात्री, शॉर्ट्स म्हणजे फोटो घेतले. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढं मी ते टाकतो, ते कसे आलेले आहेत शॉर्ट्स बघा. आणि खूप छान असं सगळे बोलतात की खरं तर बघितलं नाही पाहिजे. मी सगळ्यांना म्हणत होतो जेव्हा ते मी शॉर्ट्स घेत होतो तेव्हा की अर्धा झाला आहे चंद्र, आता बघा अर्धी सावली आली, एवढी दहा टक्के आली, वीस पंचवीस टक्के आली, तर ते बघायचं नसतं बघायचं नसतं असे मला बोलत होते. पण ह्याच्या पाठीमागं काहीच शास्त्रीय कारण नाही आहे की का बघायचं नाही म्हणून.
मला पण
तर त्यामागे दोन गोष्टी, म्हणजे मी जेव्हा रिसर्च केला तेव्हा मला कळाले की आपण सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी बघू शकत नाही. सूर्य त्याच्यामागे असं काही हे त्यातून हे रेज निघतात वगैरे असं काही म्हणतात, खराब, ते डोळ्याला हानिकारक असतात असं काही नाही आहे. नॉर्मली जर आपण बघितलं तर सूर्य जो असतो आपला, तो सूर्याकडं आपण नॉर्मली पण बघू शकत नाही, बरोबर ना? तुम्हाला तर तुम्ही तुम्ही बघून दाखवा, कधी पण बघूच शकत नाही तुम्ही दोन तीन सेकंदापुढे. तसंच जेव्हा सूर्यग्रहण होतं त्यावेळेला पण आपण त्याकडे बघू शकत नाही, म्हणून ते आपल्याला डार्क शा ग्लास वगैरे घालून आपल्याला बघायला प्रेफर करतात सगळेजण. आणि चंद्रग्रहणाचं बोलाल तर chandragrahan तर रात्रीच असतं, चंद्र जेव्हा आकाशात असतो पौर्णिमेच्या दिवशी त्यावेळेला, त्यामुळे त्यावेळेला तर ते हानिकारक नाही. त्यामुळे ते उघड्या डोळ्यांनी बघितलं तरी पण चालू शकतं. हे तुम्ही कुठं पण सर्च केलं किंवा नासाच्या साईटवर जाऊन कुठेही सर्च केलं ना जाऊन तरी तुम्हाला ते सांगितलं जाईल की chandragrahan आपण उघड्या डोळ्यांनी पण बघू शकतो. आणि आपल्या पुराणामध्ये वगैरे किंवा आपली जुनी लोकं सांगतात की बघायचं नाही किंवा वगैरे काय, तर मला तरी त्यामध्ये काय असं विश्वास नाही आहे.
मला पण नाही.
पण हे एक खगोलीय घटना आहे. खगोलीय म्हणजे की चंद्र पौर्णिमेच्या दिवशी आहे, पृथ्वीमध्ये आहे, म्हणजे म्हणजे पृथ्वीच्या भोवतीने चंद्र फिरता फिरता ज्या साईडला गेला आहे त्याच्या ऑपोजिट साईडला सूर्य आलेला आहे, त्याच्यामुळे आपल्या पृथ्वीची सावली चंद्रावर पडणे पडते फक्त. आणि हे फक्त एका लाईनमध्ये आल्यामुळे होते, नाहीतरी नॉर्मली दररोज हे फिरतच असतात, फक्त हे एका लाईनमध्ये आलेले आहेत. ह्यामध्ये काय वेगळं अशी काही घटना घडलेली आहे काहीच नाही. हे एक नॅचरल गोष्ट आहे आणि खरोखर आपण बघण्यासाठी खूप म्हणजे चांगली गोष्ट होती रात्री बघण्यासाठी.
पण मी बघितलीच नाही.
तर मला असं वाटतंय की बघितली पाहिजे सगळ्यांनी. मी तर बघितली पूर्ण, दोन तास अडीच तास जवळपास चालू होता तो.
मी नाही. मला आईने बघून नाही दिली.
तर मी तो फोटो टाकतो आता. तर माझ्या स्टेटसला पण मी ठेवलेलं व्हॉट्सअपला, एवढा लोकांचा प्रतिसाद आला होता मला त्याच्यावर की खूप जण लाईक्स करत होते स्टेटसला माझ्या, कमेंट पण करत होते की मला फोटो पाठव, मला फोटो पाठव. ओके, तर मी पाठवतो. मला पण लाईक करून सांगा की तुम्हाला हा कसा वाटला, लाईक करा आणि कमेंट करून सांगा की कसा मी फोटो काढलेले आहेत. Okay, bye bye.
हाय.